इतका रोज आटापिटा करतो मी, पण बोलायला तुझ्याजवळ धीरच होईना. इतका रोज आटापिटा करतो मी, पण बोलायला तुझ्याजवळ धीरच होईना. खरंच सांगू तुला मी, तुला रोज पाहिल्याशिवाय माझा दिसच जाईना. रोजच त्या ठिकाणी भेटतेस तू मला, रोजच त्या ठिकाणी भेटतेस तू मला, समोरून जाताना पाहतो मी तुला, पण ओठाला ओठच जुळना. खरंच सांगू तुला मी, तुला रोज पाहिल्याशिवाय माझा दिसच जाईना. मनातलं एकदा तुला सांगावंसं वाटतं, मनातलं एकदा तुला सांगावंसं वाटतं, पण सांगण्याआधी मन मलाच घाबरतं. असं कधी बोलायला टाइमच मिळेना. खरंच सांगू तुला मी, तुला रोज पाहिल्याशिवाय माझा दिसच जाईना. रोज तुला सागर किनारी घेऊन हिंडावंसं वाटतं, रोज तुला सागर किनारी घेऊन हिंडावंसं वाटतं, मन मोकळे बोलून वाळूत बसावंसं वाटतं, पण तसा कधी जळला वेळच मिळेना. खरंच सांगू तुला मी, तुला रोज पाहिल्याशिवाय माझा दिसच जाईना, तुला रोज पाहिल्याशिवाय माझा दिसच जाईना.